शहरी ग्रामीण कार्यकर्त्यांना लागले निवडणुकांचे डोहाळे, आत्तापासूनच मुंडवल्याची तयारी. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर कोल्हापूर जिल्ह्यात महायुती आणि महाविकास आघाडीने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तयारीला लागल्याचे दिसून येत आहे. निवडणुका कधी होणार याकडे लक्ष देऊन राहिलेल्या शहरातील तसेच ग्रामीण शहरातील कार्यकर्त्यांना महापालिका, नगरपालिकेत प्रतिनिधित्व करण्याचे तर ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांना जिल्हा परिषद, पंचायत समिती नेतृत्व करण्याची संधी मिळाल्याने चेहरे उजळले आहेत. कोल्हापूर महापालिकेची मुदत संपून पाच वर्षाचा कालावधी झाला आहे. यानंतर निवडणुका चार महिन्यांनी होणार, सहा महिन्यांनी होणार असे म्हणत इच्छुक कार्यकर्ते तयारी प्रत्यक्षित करत होते. कधी प्रभाग रचना तर कधी ओबीसी आरक्षण अशा मुद्द्यावरून प्रकरण न्यायप्रविष्ट झाल्याने कार्यकर्तेही निवडणूक विषयावर बोलण्याचे टाळू लागले होते. आज स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश न्यायालयाने दिल्यानंतर मरगळलेल्या कार्यकर्त्यांमध्ये चैतन्य निर्माण झाले असून प्रत्येक पक्षप्रमुख आपलाच झेंडा फडकणार असल्याचा दावा करीत असल्याचे दिसून येत आहे.